S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
चुका झाल्या असतील ते आपल्याला दुरुस्त करायचे, म्हणूनच आपण स्थगित करून वाढीव वेळ घेतली.
आणि गावठाणला साहेब तीन पट केले का दोन पट केले रेडी रेकनरच्या?
काय नाही नाही कसं आहे, आपल्या ज्या रेसिडेन्शियल प्रॉपर्टी असतात त्यांना ते आपल्या अं, जो रेडी रेकनरचा दर येतोय त्याला दोन भारांक लावतो आपण. एक म्हणजे शासनाने दिलाय की एवढा एवढा कर लावा म्हणून, पॉईंट not one पासून ते पॉईंट not five पर्यंत, म्हणजे एक पट ते पाच पट. आपण प्रपोज करताना पॉईंट not one केला होता, फोर प्लस त्याला अजून एक गुणाकार असतो की वयाचा भारांक, म्हणजे जम ज्यांची इमारत सगळ्यात नवीन आहे त्याला जास्त टॅक्स आणि ज्यांची इमारत चाळीस वर्षाच्या कमी आहे त्याला अर्धाच टॅक्स लागेल, पॉईंट फाईव्ह आणखी गुणायचा आणि कमी करायचा असं आहे ना.
असं का असं का नवीन आल्यावर जास्त आणि प- जुन्या आल्यावर कमी?
हा, म्हणजे तो खूप वर्ष झालं टॅक्स भरत.
कवठेमहांकाळ शहरातील वाढीव करवसुलीस नगरपंचायतीच्या विशेष सभेची स्थगिती. वाढीव करवाढ शहरातील नागरिकांना कोणालाही भरावी लागणार नाही, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांची ग्वाही. कवठेमहांकाळ शहरातील वाढीव कर वसुलीस रद्द होणार, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांची ग्वाही. माजी खासदार संजय काका पाटील यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा झाली असल्याबाबत सांगण्यात आले. करवाढी संदर्भात नगरसेवकांच्या विशेष बैठकीत आणि नगरपंचायत हद्दीमध्ये वाढीव कर घरपट्टीच्या विरोधात शहरातील नागरिक एकत्रित आले असून आज कवठेमहांकाळ नगरपंचायतमध्ये तासगाव कवठेमहांकाळ विधानसभासोबत शहरातील नागरिकांची नगरपंचायत कार्यालयामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी करवाढ संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलून करवाढ रद्द करून घेऊ, यासंबंधी माजी खासदार संजय काका पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा झालेली आहे. यावर लवकरच निर्णय होईल. वाढीव करवाढ शहरातील नागरिकांना कोणालाही भरावी लागणार नाही, असा विश्वास प्रभाकर बाबा पाटील यांनी व्यक्त केला आहे. कवठेमहांकाळ शहरातील नागरिकांना नगरपंचायतने मोठा झटका दिला आहे. त्यामुळे शहरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. माजी खासदार संजय काका पाटील यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी करवाढी संदर्भात चर्चा झालेली असून लवकरच ती करवाढ रद्द करू, या संदर्भात राज्य शासन तसा आदेश लवकरच नगरपंचायतीला देईल, असा विश्वास प्रभाकर बाबा पाटील यांनी नागरिकांना दिला आहे. प्रभाकर पाटील यांनी दिलेल्या विश्वासातून शहरातील करवाढ रद्द होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. यावेळी माजी उप सरपंच दयानंद सगरे, भाजपचे नेते मिलिंद कोरे, आरपीआयचे तालुका अध्यक्ष पिंटू माने, माजी तालुका अध्यक्ष अनिल लोंढे, मोहन कोटावळे यांनी आपली मते मांडली. या बैठकीला नगराध्यक्ष सौ सिंधुताई गावडे, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरळकर, नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी अवधूत कुंभार, नगरसेविका अनुराधा सगरे, नगरसेवक अजित माने, रणजित घाडगे, महादेव, ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी भाजपचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी मीडियाशी दिलेली प्रतिक्रिया.
च्या आज या ठिकाणी आपण हॉलमध्ये सगळेजण एकत्रित जमलो होतो. आज आम्ही सगळ्यांची, सर्व ग्रामस्थ असतील, काही व्यापारी असतील, काही प्रमुख पदाधिकारी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष मॅडम आहेत आणि सी ओ साहेब, अशा सगळ्यांची एक बैठक झाली. यामध्ये विषय प्रामुख्यानं हा होता की कवठेमहांकाळ नगरपंचायतमध्ये जी काही मालमत्ता कर वाढ झाली होती, काही लोकांची त्याच्यावर आक्षेप होते की चुकीच्या पद्धतीनं सर्वे झाल्यामुळं या ठिकाणी ती कर वाढ आकारण्यात आली होती. हा विषय ज्यावेळी आमच्या कानावर आला त्यावेळी आम्ही आदरणीय काकांच्या कानावर हा विषय घातला, माजी खासदार संजय काका पाटील यांच्या कानावर हा विषय घातला आणि काकांनी क्षणाचाही विलंब न लावता आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना आणि नगर विकास खात्यातील सर्व त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना काकांनी या ठिकाणी फोनवरून संपर्क केला आणि ही जी काही करवाढ आहे ही रद्द करण्याच्या दृष्टिकोनातून याच्यावर स्थगिती घेण्यासाठी या ठिकाणी आदरणीय काकांनी मुख्यमंत्री महोदयांना पत्र पाठवून दिले. त्याचबरोबर आपल्या विशेष सभा या ठिकाणी सगळ्या नगरपंचायतील सर्वच आपले नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांची विशेष सभा आज बोलवून तो स्थगितीसाठी या ठिकाणी आज बैठक झाली आणि त्यात तो ठराव करण्यात आला की या करवाढीवर स्थगिती घेण्यात यावी. त्याचबरोबर आदरणीय काकांनी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या पत्रातही आम्ही हे सगळे विषय नमूद केलेले आहेत आणि याच्यावर निश्चितपणानं काही लवकरच थोड्या दिवसात आम्ही याच्यावर लवकरात लवकर ती स्थगितीचा निर्णय आम्ही घेत आहोत.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.